कारण त्या दिवशी काय झालं, आपण व्हिडिओ बनवत होतो आणि भरपूर वेळ आवाज अटकला. ठीक आहे, तर आज फक्त एक कमेंट टाका, कोणी पण जो आला असेल. आज बोलणार आपण लिस्टबद्दल, लिस्ट भरपूर कमी लागणार आहे. ठीक आहे, एक कमेंट टाकून दे फक्त, आवाज येते का तर, क्लिअर आवाज येत आहे का? जो कोणी आला असेल त्यांना काय करायचं आहे, फक्त एक कमेंट टाकायची आहे पोलीस भरती दोन हजार चोवीसबद्दल विषय आपला. ठीक आहे, पोलीस भरती दोन हजार चोवीसबद्दल जर असं थोडी माहिती. यावेळेस काय झालं, पोट्याच्या टाका रे बा मेसेज एक, क्लिअर आवाज येते का तर. चला पहा, फक्त एकदा कमेंट करा आवाज येत आहे का तर, चालू करून देऊ आपण. चला, कोणाला आहे लाईव्ह सध्या, जो आला असेल त्यांना आवाज येत आहे का सांगा. काय म्हणते ओंकार मोहिते, मुंबई ग्राउंड अपडेट द्या. आवाज येत आहे का बा? हो येत आहे आवाज, बरं ठीक आहे. चला पहा, एवढंच कन्फर्म करायचं होतं, आवाज येत आहे का. आता आपण आपण सुरू करून देऊ. ओंकार, हो येतोय आवाज. विद्या पांडे, हां बरं चला पहा. <laughs> माझी सासूबाईसुद्धा माझा व्हिडिओ लाईव्ह पाहत आहे आणि त्यांचासुद्धा रिप्लाय आला की आवाज येत आहे म्हणते. चल बारे बा, ओंकार मुंबई ग्राउंडचे अपडेट सांगतो. ह्या महिन्याच्या म्हणजे आता हा महिना संपत झाला, पुढच्या जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी म्हणजे हा जून महिना संपत झाला, आता जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी भरतीचं म्हणजे चालू होऊन जाईल, प्रक्रिया सुरू होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यावर बोलू. परंतु मी आता एका गोष्टीवर बोलणार आहे की आता जे भरती प्रक्रिया चालू आहे सध्या महाराष्ट्रात, पूर्ण छत्तीसशे जिल्ह्यात जे भरती प्रक्रिया चालू आहे, ठीक आहे. तर आता मी कमेंट वाचत नाही, कमेंट थोड्या वेळा वाचतो, तुम्ही फक्त कमेंट करून ठेवा, कमेंट थोड्या वेळानं सगळ्याच्या वाचू, प्रत्येकाचं उत्तर देतो मी. फक्त आता सध्या मी काय बोलतो ते पहा. आता यावर्षी काय होणार, लिस्ट कमी लागणार आहे. तुम्ही थंबनेल पाहिला असेल आता आपलं बोर्ड थंबनेल व्हिडिओवर आले तुम्ही की यावर्षी लिस्ट भरपूर कमी लागणार आहे आणि एस आर जास्त लागणार असं मी म्हटलं होतं. ठीक आहे, आता बघा दोन गोष्टी आहे, एस आर पी एफ एका पोलीस कॉन्स्टेबल, दोन पद आहे. आता चालकही आले आहे त्याच्यात, चालक याच्यातच विषय बोलू पो-, पोलीस कॉन्स्टेबलमध्ये. पोलीस जो विषय आपला हा पोलीस, हा याच्यात चालकही आलं, जिल्हा पोलीसही आलं, ग्रामीणही आलं. ठीक आहे, आता इथं S R P F S R P F. आता हे दोन घटक वेगवेगळे कोण केले मी, कारण की एस आर पी एफले शंभर मार्काचा ग्राउंड आहे, ठीक आहे, शंभर मार्काचं ग्राउंड. आणि पोलीस जिल्हा पोलीस म्हणा की चालक द्या पन्नास मार्काचा ग्राउंड आहे, ठीक आहे. जास्त वेळ आपण लाईव्ह राहणार नाही आज, बस दहा ते पंधरा मिनिटात एक अपडेट द्यायची आहे छोटीशी. पोट्ट्याचे फोन येऊन राहिले की बा सर माझं फिजिकल पस्तीस बसलं, चौतीस बसलं, बत्तीस बसलं, काही मुलींचं फो मुलींचं बत्ती तीस बसलं, एक ते असं असे फोन येऊन राहिले पोराचे. आता बाहेर बा यावर्षी लिस्ट कमी लागेल, कारण की पावसामुळे म्हणजे पावसामुळे भरतीची काय झाली, प्रॅक्टिस झाली नाही आहे पोराची, पोराची प्रॅक्टिस चांगली झाली नाही, पाऊस असल्यामुळे पोराची प्रॅक्टिस चांगली झाली नाही. आता प्रॅक्टिस चांगली नाही झाली मग याचा परिणाम त्याच्या फिजिकलवर पडणारच आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आज तर समजा पाणीच नाही अमरावतीत, अमरावतीत भरती प्रक्रिया चालू आहे सध्या जोग स्टेडियमवर, आणि आज पाणी आहे नाही, मग आज पाणी नाही आहे तर पोराचं फिजिकल चांगलं बसन नाही, हा चुकीचा विचार आहे. कारण पहा पोराने या हा जो महिना होता म्हणजे हा महिना मागचा पूर्ण पाण्यातच गेला, पाण्यामुळे पोराची प्रॅक्टिस झाली नाही चांगली, पोट्याची प्रॅक्टिस चांगली झाली नाही आहे पाण्यानं. मग पाण्यात ग्राउंडवर रोज चिखल असल्यामुळे कुठेही धावून राहिले पोरं किंवा गॅप पडून राहिली, मग गॅप पडून राहिली तर पोराची प्रॅक्टिस जशी पाहिजे तशी नाही आहे. जसं तुम्हाला समजा आता ग्राउंडमध्ये जे मार्क भेटायला पाहिजे होतं त्या पद्धतीने मार्क नाही भेटून राहिले, पाणी येऊ का नाही येऊ मग, कारण की पावसात प्रॅक्टिस कंटिन्यू होत नाही, सातत्य असते का त्याच्यात ग्राउंडमध्ये नाही, म्हणून पोराचे मार्क कमीच येणार आहे यावर्षी. आता पहा पुट्ट्याचे मार्क असे राहिले आतापर्यंत मला भेटले नाही कोणी बेचाळीस पंचेचाळीसवाले असे जिल्हा पोलीसवाले, ठीक आहे, आणि कोणी कमेंट टाकत नाही समजा इथं तर ते कवायला करत असेल सत्तेचाळीस भेटले पंचेचाळीस भेटले. प्रामाणिक विद्यार्थी लय कमी आहे, प्रामाणिकपणे सांगू मला अडतीस एक्केचाळीस बेचाळीस असे आहे काही जण, नाहीच आहे असं मी म्हणत नाही, भरपूर विद्यार्थी आहे. पहा मुद्दा सांगायचा हा आहे की पोलीसची लिस्ट काऊन कमी लागन, कारण की सोळाशे मीटर धावून राहिले पोट्टे पाण्यात किंवा पाणी नसणे तरी धावून राहिले, पण प्रॅक्टिस चांगली झाली नाही आहे, ठीक आहे, प्रॅक्टिस चांगली चांगली झाली नाही तर सोळाशे मीटरवर परिणाम पडणार आहे. सोळाशे मीटर धावणे जो हा एक इव्हेंट आहे पोलीस भरतीचा, याच्यावर काय परिणाम होणार आहे, कारण की सोळाशे मीटरमध्ये प्रॅक्टिस चांगलीच पाहिजे काऊन. आणि इकडे काय असते एस आर पीमध्ये पाच किलोमीटर, एस आर पी काय असते पाच किलोमीटर, पाच किलोमीटरमध्ये पोट्टे रोडवरही प्रॅक्टिस करून घेते आणि पाच किलोमीटरमध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क घेऊन पन्नास मार्क घेऊन घेते. हा विषय आहे इथचा मेन मुद्दा हा आहे की इथं पाच किलोमीटरमध्ये पोट्टे पूर्णपैकी पूर्ण मार्क घेऊनच राहिले आणि इथं पन्नास मार्क द्यायला भेटूनच राहिले. पोट्ट्याचे मार्क कुठे चालले सोळाशेमध्ये वीस मार्क पाहिजे ते वीसपैकी जास्तीत जास्त चौदा सोळा बस असे मार्क घेऊन राहिले पोट्टे. जे पोट्टे भरती नवीनच आहे समजा बारा दहावर हे गिनतीतच नाही आहे, ठीक आहे, याचा तर विशेष नाही आहे. जे पोट्टे नवीन आले असेल पा ब्याऐंशी जण जुळलेले आहे, जे विद्यार्थी आत्ता आले सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करा आणि जे विद्यार्थी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असेल त्याला व्हिडिओची लिंक शेअर करा, ठीक आहे. पहा मी बोलत आहे आज एस आर पी एफ मुद्दा आपला एस आर पी एफचा आणि पोलीस भरतीचा, ठीक आहे, दोन गट पाडले मी, कारण काहून याचं फिजिकल पन्नासचा याचं शंभरचा आहे. तर आता याची लिस्ट कमी कोणती लागणार आहे यावर्षी? पहा मी काय म्हटलं, सोळाशे मीटर धावा लागते तुम्हाला, जिल्हा पोलीसची भरती देत असाल किंवा चालकची देत असाल तर तुम्हाला धावा लागते सोळाशे मीटर. ठीक आहे. आता सोळाशे मीटरमध्ये काय म्हणलं माहिती आहे काय, पोट्याचा वाद प्रॅक्टिस चांगली नाही आहे तर पोराचे मार्क कमी होऊन राहिले, चौदा सोळा बारा दहा, चांगले चांगले सोळा घेणारे पोट्टे बारा बारा घेऊन घरी आले यावेळेस. ठीक आहे, चांगले मार्क्स घेणारे पोरं. मग आता इथं काय म्हणलं, त्याचा रिझल्ट घसरला पोट्ट्याचा. इथं काय म्हणलं, पाच किलोमीटरमध्ये जरी प्रॅक्टिस चांगली झाली नाही पोराची, जरी वरतून पाणी आलं, जरी पाण्यात पडवलं तरी पोट्याचे पाच किलोमीटर पंचवीस मिनिटात जो तुमचा दिलेला आहे वेळ पंचवीस मिनिटाचा, पंचवीस मिनिटात पोट्टे पाच किलोमीटर धावूनच राहिले, पंचवीस मिनिटात पाच किलोमीटर धावूनच राहिले. मग इथं काय पन्नासपैकी पन्नास पुरे मार्क्स घेऊन राहिले. ठीक आहे, म्हणजे इथं काही फरक पडला काय? राहिला गोष्ट पावसाचा आणि अभ्यासाचा काही संबंध नाही आहे. ठीक आहे, ग्राउंडचा आणि ग्राउंडचा आणि पावसाचा काही संबंध आहे, म्हणून तो इफेक्ट पडत होता, तो पडला आणि तो पडणार आहे जिल्हा पोलीसवर. आणि तुम्ही माणसांना मग इथं गोळा फेका लागते, शंभर मीटर धावा लागते एस आर पी मध्ये, ठीक आहे, मान्य करतो. पा सांगतो त्याचाही मुद्दा सांगतो की एस आर पी मध्ये गोळा फेका लागते, शंभर मीटर धावा लागते, फक्त पाच किलोमीटर धावले नव्हते काय? नाही. परंतु मग इथं काय मुद्दा माहिती आहे काय, इथं पुट्टे सत्त्याण्णव फिजिकल मारते शंभरपैकी आणि कमीत कमी पंच्याण्णव मारते, म्हणजे सत्त्याण्णव पंच्याण्णव वाले इथं बेस्ट आहे. सत्त्याण्णव पंच्याण्णव वाले, नव्वद वाल्याले काय गिनती म्हणजे काही कामाची गोष्ट नाही नव्वद एस आर पी एफमध्ये, कारण नव्वद मारला तर मग तिकडे नव्वद पेपर मार लागते. चांगले मार्क्स कोणाला म्हटलं जाते एस आर पी एफमध्ये चांगले? सत्त्याण्णव पंच्याण्णव. ठीक आहे, आता सत्त्याण्णव पंच्याण्णव, मग आता सत्त्याण्णव पंच्याण्णव तुम्हाला सांग मग शंभर मीटरमध्ये मार्क कमी होऊन राहिले बा पावसामुळे, याची प्रॅक्टिस नसून झाली. ठीक आहे, याची प्रॅक्टिस एस आर पी जे प्रॅक्टिस करायला पोट्टे, पोलीस भरतीचे पोट्टे एस आर पीचा फॉर्म भरते, पोलीसचा फॉर्म भरते. ठीक आहे, परंतु मग याची प्रॅक्टिस झालीच नाही आहे, मान्य करतो. मग याचे मार्क का होईन? कमी येईन, कमी येईन. मग पंच्याण्णवहून पोट्टा कायच्यावर येईन? ब्याण्णववर येऊन जाईन किंवा नव्वदवर येईन, सत्त्याण्णववर काय येईन? ब्याण्णव किंवा नव्वदवर येईन. म्हणजे जवळपास नव्वद सरासरी नव्वद प्लस तर मार्क इथं घेणारच आहे कोण? एस आर पीवाले. म्हणजे जे पोट्टे सत्त्याण्णव मारणार होते ते नव्वदवर येईन, जे पंच्याण्णव मारणार होते ते नव्वदवर, एक्क्याण्णव ब्याण्णव असे येणार आहे. कारण आता आपल्याच क्लासचा पोरगा आपला भोयर, त्यांना एक्क्याण्णव फिजिकल मारलं गडचिरोलीले, म्हणजे कमी प्रॅक्टिस जरी गॅप पडली असेल तरी पोट्टे फिजिकल मारूच राहिले नव्वद एक्क्याण्णव. कायचं? एस आर पी एफचं. आता एस आर पी राहिली जिल्हा पोलीसची, जिल्हा पोलीसचे पाच आपल्या क्लासचा पोरगा समजा प्रतीक काय त्यानं चाळीस मारलं अकोलेले, चाळीस फिजिकल, तर म्हणजे चाळीस सरासरी चांगलं फिजिकल आहे तसं, चांगलं फिजिकल चांगला स्ट्रॉंग पोरगा आहे, तर चाळीस फिजिकल मारलं त्यानं. ठीक आहे, अकोल्याचं आजचं. तर आता चाळीस आणि थोडेसे नॉर्मल मग सरासरी पोट्टे मारू राहिले पस्तीस फिजिकल, सरासरी सरासरी पस्तीस, म्हणजे स्ट्रॉंग चांगले स्ट्रॉंग पोट्टे चाले चाळीस एक्केचाळीस बेचाळीस असे.
पंचेचाळीस सत्तेचाळीसवाले पोट्टे चालले नाही कॉन्स्टेबलमध्ये, मुश्किल आहे. कारण की सोळाशे मीटरचा जो टाईम टायमिंग आहे आपला पोलीस भरतीचा पाच मिनिट दहा सेकंद, हा पाच मिनिट दहा सेकंदाचा टाईम नाही होत कवर. तो चांगला कंटिन्यूमध्ये प्रॅक्टिस करणारा हिवाळ्यात उन्हाळ्यात तेच तर कवर नाही होत. तर पावसाळ्यात कोणाची प्रॅक्टिस झाली आहे चांगली? पावसाळ्यात कोणाचा टाईम कवर झाला असेल तुम्ही सांगा. एकशे तीन जण जुळलेल्या लाईव्हले, फक्त चौदा लाईक आहे त्याच्यावर, पोट्टे फक्त पात्र येते कवाल्या. चला पारे वा, दहा मिनटं झाले आपण लाईव्ह आहे. मुद्दा हा होता आपला की आपण लिस्टबद्दल बोलू राहिलो, लिस्ट किती लागन याच्याबद्दल मी आता नाही बोलू राहिलो, हे बोलू पहिले फिजिकल उद्या पुरायचं काय फिजिकल आहे, नंतर किती पेपर मारा लागन तुम्हाला ते नंतर बोलू. पेपरसाठी पेपर किती पाहिजे हे याच्यात सांगतो मी या व्हिडिओमध्ये. पा पाच दहाचा टाईम तिथंच कव्हर होत नाही, याच्यात कसा कव्हर होईल? म्हणून म्हणजे सांगायचा उद्देश हाच होता की एस आर पी एफचं फिजिकल सरासरी किती बसू राहिलं, नव्वद प्लस, आणि पोलीस भरतीचं असं सरासरी नाही म्हणतात की चाळीस प्लस बसून राहिलं, ठीक आहे, चाळीस प्लस बसत नाही आहे सरासरी, याला पकडा लागणार आपल्याला पस्तीस. कारण की यावर्षी पोल पोट्ट्याचा प्रॅक्टिस चांगली झाली नाही, पोराची प्रॅक्टिस चांगली झाली नाही तर पोट्टे चाळीस मारणारे पोट्टे बत्तीस पस्तीसवर येऊन राहिले, बत्तीस पस्तीस अडतीस, चांगले चांगले पोट्टे अडतीस, बस सरासरी पस्तीस पकडून घ्या तुम्ही पस्तीस. मग आता तुम्ही सांगा पडला ना फरक याच्यावर, याच्यावर फरक पडला म्हणजे जो पोट्टा चाळीस मारत होता पहिले कॉन्स्टेबलचं आणि त्याच्यात नव्वद पेपर टाकत होता, त्याची टोटल नऊ चार एकशे तीस होत होती, एकशे तीस प्लस टोटल होत होती. तर आता तिथं एकशे तीस टोटल न होता तिथं पोट्ट्यानं नव्वद पेपर जरी मारला, कारण की पेपरमध्ये आणि पावसाचा काहीच संबंध नाही आहे, तर नव्वद पेपर आणि पस्तीस फिजिकल जरी मारलं तरी किती होऊन राहिले त्याचे नऊ तीन बारा एकशे पंचवीस. म्हणजे सरळ सरळ पोलीस कॉन्स्टेबलची एकशे पंचवीस प्लस लिस्ट लागणे यावर्षी, सरळ लॉजिक आहे. पोलीस कॉन्स्टेबलची, शिपाईची, जिल्हा पोलीस म्हणा की चालक म्हणा, किती लागन एकशे पंचवीस प्लस, एकशे पंचवीस प्लस. म्हणजे आता हे कोणत्या जिल्ह्यात सांगू राहिले म्हणा तुम्ही, तर हे सरासरी कोणत्याही जिल्ह्याचं पकडा तुम्ही, महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातलं पकडा तुम्ही, सरासरी लिस्ट किती लागन, सरासरी एकशे पंचवीस कोणत्याही जिल्ह्यात. मग आता तुम्ही म्हणा कॅटेगरीमध्ये असं थोडी असते, डायरेक्ट काही सांगून राहिला काय पोट्टे कमेंट करते, तुम्ही पहिले विचार करून कमेंट करा. मी काय बोललो, तुम्ही सरासरी ओपनचा विचार करा, तुम्ही एकशे पंचवीसचा टार्गेट ठेवा, लागणंच आहे तुम्हाला. याच्यापेक्षा लिस्ट खाली येऊ शकते, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे वीसवर लिस्ट लिस्ट येऊ शकते. आपली आपली कॅटेगरी असते. मग ते तुम्ही आता मागच्या वर्षी किती लिस्ट लागली त्याच्या हिशोबानुसार ओबीसी किती लागली, एस सी किती लागली ते पहा. ओबीसी एस सीमध्ये काय फरक आहे, चार मार्काचा पाच मार्काचा फरक आहे. मग इथं पकडून घ्या तुम्ही ओपनमध्ये आणि ओबीसीमध्ये काय फरक आहे, मग याच्यात मायनस करा तेवढे मार्क.
तेवढं कमी करा, त्या हिशोबानं तुम्ही पकडा पकडा. तुम्ही सरासरी मार्क सांगून राहिलो मी एकशे पंचवीस पोट्टे सरासरी इथं भरपूर मार्क झाले यावर्षी. कारण नव्वद पेपर मारला तरी, नव्वद पकडला मी पेपर, नव्वद प्लस पकडलेला पेपर पकडला तरी. आणि आता यायची लिस्ट यायची लिस्ट मागच्या वर्षीसारखीच लागणार. कोणाची? एस आर पी एफची. याच्यात काहीच कमतरता होणार नाही. एस आर पीची लिस्ट जे आहे तेच लागणार आहे. म्हणजे कशी पहा, पोरं सरासरी नव्वद फिजिकल माणूस राहिले, पोट्टे तर सत्त्याण्णव आले. आताच खाली गेलो होतो मी, आता तो पोरगा भेटला काकूचा भाचा, तो म्हणते सत्त्याण्णव मारला म्हणजे दौंड दौंडले, ठीक आहे, दौंड पुणे सत्त्याण्णव. म्हणजे पोरं आहे मारणारे, असं नाही की प्रत्येकाचं सत्त्याण्णव नव्वदवर आलं, पोट्टे सत्त्याण्णव मारू राहिले. म्हणून म्हणून राहिलो की ही लिस्ट जास्त जाणारच आहे यावर्षी. कोणती? एस आर पी एफची. एस आर पी एफची लिस्ट जास्त जाणार आहे. मग आता तुम्ही सांगा, ज्या पोट्ट्यांना सत्त्याण्णव मारलं, ठीक आहे मान्य करतो, त्या तो कमीत कमी ऐंशी तर पेपर मारन, नका पकडू नव्वद, ऐंशी तर मारान, ब्याऐंशी त्र्याऐंशी तर मारान, म्हणजे एकशे ऐंशी प्लस चाललीच ना लिस्ट, एकशे ऐंशी प्लस चालली ना. म्हणजे सरळ सरळ पकडा, मी सरासरी पकडवलो, त्या सत्त्याण्णवचा विचार नाही करू आपण, सरासरी पोट्टे पकडा. नव्वद जर पेपर फिजिकल प्लस मारू राहिले सगळेजण, ब्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव, सरासरी नव्वदच पकडा, ठीक आहे. आता कारण की नव्वद फिजिकल कमी असते, नव्वदवर क्वालिफायच नाही होत पोट्टे, शक काही पोट्टे तर एस आर पी एफले नव्वदवर क्वालिफायच नाही होत, परंतु पकडून घ्या की नव्वदवर यावर्षी थोडं थोडी लिस्ट कमी आली, अंदाज आहे आपला, कमी आली, पोट्टे नव्वद फिजिकल मारू राहिले, सरळ एकशे ऐंशी टोटल झाली, म्हणजे एकशे ऐंशी प्लसच लिस्ट जाईन याची. मागच्या वर्षी एकशे ऐंशी प्लसच गेली होती ना, यावर्षी एकशे ऐंशी प्लसच चालली, म्हणजे याच्यात काही फरक पडला काय सरासरीमध्ये? काहीच फरक पडला नाही, सरासरी काहीच फरक पडला नाही. एस आर पी एफमध्ये जी लिस्ट लागत होती आतापर्यंत तेच लिस्ट लागणार आहे. आणि फक्त लिस्ट यावर्षी कमी कोणाची लागन? पोलीस भरती चालक किंवा जिल्हा पोलीस किंवा ग्रामीण पोलीस याच्या लिस्टा कमी येईल यावर्षी, ठीक आहे, याच्या लिस्टा कमी येईल, याच्या ह्या ज्या लिस्ट आहे एस आर पी एफच्या जे लागन त्याच लागणार आहे. हेच एवढं या व्हिडिओमध्ये सांगत होतं. आता बा जे पोरं ज्या पोट्ट्याचं फिजिकल झालं असन, ज्या पोट्ट्याचं फिजिकल झालं असन रे बा, तर फिजिकल झाल्यानंतर पोट्ट्याचे प्रश्न येऊ की सर वाचू काय, तर आता कोणतं मोठं पुस्तक हातात घेऊन बसू नका रे बा, ठीक आहे. आता म्हणजे कोणतं मोठं पुस्तक तुम्हाला हातात घेऊन बसायचं नाही, कारण मूर्खपणा आहे तो, पोट्टे याचे मोठे मोठे पुस्तकं घेऊन बसते, मोठे पुस्तक घेऊन बसायचं नाही आहे, ठीक आहे. आता बा मी एक नोट्स काढलेली आहे, नोट्स आहे हजार प्रश्नाची, हजार प्रश्नाची नोट्स आहे, फक्त किती आहे तीस पेज, तीस पेजची नोट्स आहे. मी आता सध्या एक तारखेपासून ते लॉन्च करणार आहे, विकून राहिलो ते दीडशे रुपयात प्रत्येकाला पी डी एफ. तीस पेजची नोट नोट्स आहे फक्त तीस पेज, ठीक आहे. आणि शेवटच्या पंधरा दिवसात ते वाचून जा, पैकीच्या पैकी मार्क घ्या, कारण की मी सांगितलं आहे, मी म्हणजे थंबनेल बनवलेलं आहे, टाकणार एक तारखेपासून देणार पोराले नोट्स. तीस पेजची नोट्स आहे फक्त तीस पेजची, ठीक आहे. आणि त्याच्यात आपण फक्त प्युअर पोलीस भरतीचे हजार प्रश्न काढले, फक्त हजार प्रश्न पंधरा दिवसात तीन वेळा वाचून होते, जे पोट्टे अभ्यास करते त्याला माहीत आहे. हजार प्रश्न पोलीस भरतीचे तीन वेळा वाचून होते पंधरा दिवसात. हा एकदम बारीक आहे, तीस पेज म्हणजे काहीच नाही आहे. बस जवळच ठेवायची आपली हलकी नोट्स आहे, काढून घ्यायची प्रिंट. जे नोट्स पाहिजे असेल त्यांना संपर्क करता माझ्यासोबत. माझा फोनपे नंबर एकच तोच आहे आणि कॉन्टॅक्ट आहे तोच आहे. नंबर मी पुन्हा लिहून घेतो इथं, शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव हा फोनपे आहे, हाच कॉन्टॅक्ट म्हणजे हाच परमनंट नंबरसुद्धा आहे आणि हाच व्हॉट्सअपही आहे. तिन्ही नंबर हेच आहे बा, व्हॉट्सअप, फोनपे आणि कॉन्टॅक्ट नंबर परम परमनंट ह्याच आहे. याच्यावरच फोनपे करायचे दीडशे रुपये जर नोट्स पाहिजे असेल तर दीडशे रुपये, आणि त्याचा स्क्रीनशॉट ह्याच नंबरवर पाठवायचा, लगेच दोन मिनिटात नोट्स सेंड केल्या जाईल. ठीक आहे. ज्या पुट्ट्याला असं वाटत असेल आमचं फिजिकल झालेलं आहे किंवा आता काय वाचायचं, एकदम शॉर्टकटमध्ये काय वाचायचं, शेवटच्या दिवसात ऐन पंधरा दिवसात काय वाचायचं, आता भरती आहे बा, तर कोणते मोठे पुस्तकं वाचत नसते, तो मूर्खपणा करू नका. मोठे पुस्तकं वाचत नसते. एक तर तुम्ही काय करा, मी नाही म्हणत माझी ही नोट्स वाचा दीडशे रुपये देऊन, तुम्ही जर नोट्स काढल्या असेल वर्षभरात तर त्याच्यावर रिव्हिजन करा. जे पोट्टे पाहून राहिले, तुम्ही जर नोट्स काढल्या असेल वर्षभरात त्याच्यावर रिव्हिजन करा, किंवा मग शॉर्टकटमध्ये आपल्याला काही ना काही पाहिजे मटेरियल तर दीडशे रुपये काही मोठी गोष्ट नाही आहे. दीडशे रुपयात आपण हे नोट्स अवेलेबल करून देतो संपूर्ण महाराष्ट्रात. नोट्स तयार आहे आपल्याकडे, फक्त तुम्हाला जर गरज असेल तर ह्या नंबरवर काय शहाण्णव पासष्ट झिरो चौसष्ट त्र्याण्णव हाच व्हॉट्सअप आहे, हाच फोनपे नंबर आहे आणि हाच परमनंट नंबरसुद्धा आहे. कॉन्टॅक्ट करून याच्यावर तुम्ही नोट्सचा स्क्रीनशॉट पाठवा, दीडशे रुपयाचा मी लगेच नोट्स पाठवून देईन. ठीक आहे. आता याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त फिजिकल झाल्यानंतर बोलू की कट ऑफ किती लागेल, आणि उद्यापासून आपण लेक्चर लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू गणिताचे या व्हिडिओमध्ये. याच्यानंतर या व्हिडिओच्या नंतर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, आता इथं थांबूच. जे विद्यार्थी काही कॉन्टॅक्ट किंवा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, मी प्रत्येकाचं उत्तर देतो, रिप्लाय प्रत्येकाला देतो.